महाराष्ट्राचा फेमस उत्सव म्हणजे कोणता, तर तो गणेश उत्सव. तर चला, आपला गणेश उत्सव आता जवळ आला, मग त्याच्याकरता काहीतरी आपल्याला पाहिजे ना विशेष, म्हणजे गणपती बाप्पा करता नैवेद्य. तर आज बनवणार आहे आपण उकडीचे मोदक. चला तर मग आपण आता उकडीचे मोदक बनवायला सर्वात आधी काय करूया, तर नारळ फोडून घेऊ. चला, आपले नारळ फोडून झाले, तर यांना साफ करून किसून घेऊ. तर हे आपले दोन्ही नारळ आपण फोडून घेतले आहे. आता काय करायचे, यांची कवटी काढून यांना स्वच्छ धुवून किसून घ्यायचं आणि मोदकचं सारण तयार करायला रेडी करायचं. नारळाची कवटी काढून आपण याला कापून घेतलेला आहे. या नारळाला आता आपण ग्राइंड करून घेणार आहे. या नारळाला तुम्ही किसूनही बनवू शकता. तसं म्हटलं तर मोदकचं सारण ना किसून बनवलं तर छान सारण तयार होते, पण माझ्या हाताला लागलं म्हणून मी ते ड्रॉप केलं. हे बघा, या अशा किसली किसणीने तुम्ही किसूही शकतात, पण सावकाश किसा, कारण हाताला लागतो. हे बघा, अशा प्रकारे आपलं नारळ वाटून घेतलेलं आहे मी, बारीक मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. तुम्ही करू शकता किंवा किसणीने किसूही शकता. आपण सारण रेडी करूया. सारण तयार करायला खोबऱ्याला बारीक करून घेतलेला आहे. एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे, मिनिमम हा चारशे ग्राम आहे, आणि एक छोटी वाटी साजूक तूप घेतलेला आहे आणि चार वेलची पूड घेतलेली आहे. सारण तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला जे भांड्यात सारण तयार करायचं आहे ना, त्याचं खालचा थर असा जाड पाहिजे, म्हणजे आपलं सारण त्याला चिपकत नाही आणि छान तयार होते. चला मग सारण तयार करायला घेऊया. सारण तयार करायला सर्वात आधी ना मी तूप घालते. हे तूप बघा अर्धच घातलंय, अर्ध आपण उकडीला घेऊ. नंतर हे वेलची घालायची तुपातच. आता आपण हे बारीक केलेलं खोबरं टाकून घेऊ. हा, आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपलं सारण तयार करताना नेहमी गॅसची फ्लेम कमी ठेवायची, नाही तर फास्ट ठेवलं तर आपलं सारण जळून जाणार आहे. म्हणून कमी फ्लेमवरती सारण छान तयार होते. आणि खोबऱ्याचं पाणी सुकू द्यायचं. हे बघा, आपलं खोबऱ्याचं पाणी जे होतं ना थोडंफार ते सुकलेलं आहे. आता आपण इथं गूळ टाकतो.
आपण या गुळला आता मेल्ट होऊ देऊ. गूळ मेल्ट झाल्यावर याचा गोळा तयार होतो. म्हणजे आपला गोळा तयार झाला ना समजायचं आपलं सारण रेडी आहे. पण याला सारखं फिरत राहायचं, नाहीतर हे खाली लागते सारण. बघा खाली लागत नाहीये, याला सारखं फिरत राहायचं. गूळ पण मेल्ट होतो आणि छान आपलं सारण पण रेडी होते. आणि तुमच्याकरता एक खास टिप्स आहे, म्हणजे जेव्हा पण तुम्ही उकडीचे मोदक बनवणार असलाय तेव्हा ना याला खोबऱ्याला गूळ टाकूनच सारण तयार करायचं, तर मोदकाला छान टेस्ट येते आणि खायला पण छान चविष्ट लागतो मोदक. आपलं हे सारण तयार होते तोपर्यंत आपण ना एकीकडे उकडीचं पीठ पण तयार करून घेणार आहे. बघा हे आपलं सारण रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू. आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण हे सारण थंड व्हायला ठेवूया, कारण गरम सारण भरल्याने मोदक फुटतात, म्हणून सारण थंड झाल्यावरच मोदकमध्ये भरायचं. उकडी तयार करताना लक्षात ठेवायचं, जितकं पीठ असते ना त्याच्या निम्मे पाणी घ्यायचं असते, म्हणजेच अर्ध पाणी घ्यायचं. उकडीचं पीठ तयार करताना मी ह्या वाटीने मोजून चार वा चार वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बघा आता ह्याच वाटीने मोजून तीन दोन वाटी पाणी घेणार आहे, कारण जितकं पीठ असते ना त्याचं अर्ध पाणी घेतात तेव्हा आपली उकडी बरोबर येते. बघा हे एक वाटी पाणी घेतलं आणि हे दुसरी वाटी, कारण की मी चार वाटी तांदळाचं पीठ घेतलंय म्हणून मी दोन वाटी पाणी घालते, म्हणजे अर्ध्या निम्म पाणी घ्यायचं पिठाचं. आता या पाण्याला उकडी येऊ द्यायचं आणि थोडंसं बघा मीठ किती एकदम थोडंसं घ्यायचं आणि थोडंसं आपलं साजूक तूप तूप पण घालायचं, म्हणजे आपली उकडी छान तयार होते. बघा हे आपल्या पाण्याला उकडी आलेली आहे. आता आपण हे पीठ घालणार आहे, म्हणजे आपण याच्यात हे पीठ टाकून घेणार आहे. असं थोडं करून टाकून घ्यायचं आणि छान फिरून घ्यायचं. बघा हे आपली उकडी तयार झालेली आहे, म्हणजे आपलं उकडीचं पीठ तयार झालेलं आहे. आता ना हे पीठ गरमच आपण काढून घेणार आहे एका ताटात, म्हणजे परातमध्ये, आणि हे गरम असताना मळून घ्यायचं, कारण ना थंड झाल्यावर याच्या गाठा पडतात आणि गरम असताना पीठ छान मळलं तर त्याचा छान गोळा तयार होतो आणि आपले मोदक पण छान होतात. आता आपण याला ना एका ताटात काढून घेणार आहे. आणि हा एक खास टिप्स तुमच्याकरता, जर का तुम्हाला असं वाटलं की आपल्या उकडीमध्ये पाणी कमी झालं आहे तर गरम करून थोडंसं पाणी येतं ना आपण वरून असं चिपून घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ छान तयार होऊन जाते. आता बघा हे सारण आपलं एवढं गरम पाहिजे की आपण आता याला हातात धरून याचा गोळा तयार करू शकता. बघा असं गरम आहे. आता आपण याला थंड पाणी घ्यायचं आणि थंड पाण्याचा असा हात लावायचा फक्त पिठाला आणि हे पीठ मळून घ्यायचं.
गोळा तयार करून घ्यायचा. याचे चटके लागतात, सावकाश करायचा. सारण गर गरम असल्यामुळे हाताला खूप चटके बसतात, पण हे पीठ ना गरम असतानाच करायचं असते, नाहीतर थंड झालं तर याच्यात गाठा पडतात आणि आपलं पीठ छान चांगलं रेडी होत नाही आणि आपल्या पिठाचा गोळा चांगला बनत नाही. म्हणून ना गरम असतानाच पिठाचा चांगलं मळून घ्यायचं आणि गोळा तयार करून घ्यायचा. पाण्याचा हात लावून तयार करायचा याला. बघा हा गोळा तयार झाला आहे आपल्या पिठाचा. असं याला छान मळून घ्यायचं. बघा अशा प्रकारे आपला गोळा रेडी झालेला आहे, म्हणजेच आपलं मोदकचं पीठ तयार झालेलं आहे. हा आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण या गोळ्याला ना या बाउलमध्ये काढून ठेवू. तुम्ही वाटलंच तर वल्ला कपडा करून झाकून पण ठेवायचं. कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं याला. आता याला झाकून ठेवू. उकडीचे मोदक आहे ना ते बनवायला खूप अवघड असतात, म्हणून मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगते. असा साचा घ्यायचा, त्याला थोडं पीठ टाकायचं आणि त्याला बंद करायचा. आणि जे उकडी आपण तयार केली आहे ना त्याचे असे छोटे गोळे करून यात असं दाबायचं, आधी छान दाबून घ्यायचं आणि याला सारण भरायला थोडीशी जागा ठेवायची, असं दाबून घ्यायचं छान. बघा असं दाबून घेतल्यावर आता आपण याच्यात सारण भरणार आहे आपलं तयार केलेलं. बघा हे सारण घ्यायचं, असं गोळे बनवून ठेवलेले आहे मी सारणचे. हे सारण याच्यात भरायचं आणि असं दाबून घ्यायचं सारणला पण. हे व्यवस्थित दाबायचं. त्याच्यानंतर काय करायचं, हे थोडंसं पीठ घ्यायचं, हे जो आपला सुट्टा भाग आहे ना मोकळा, त्याला पण बंद करून ठेवायचं, नाही तर सारण निघून जाणार उकडी घेताना. हे बघा झालं ना बंद. असं दाबून याला बंद करून टाकायचं. हे दाबून घेतलाय म्हणजे आपल्याला वापरताना सारण बाहेर नाही पडणार. हे दाबून घेतलं छान. आता याला उघडून घ्यायचं. आपले उकडीचे मोदक पण साच्याने एकदम व्यवस्थित होतात. वाव, किती मस्त ना. असेच आपण सगळे मोदक बनवून घेणार आहे. बघा अशाच प्रकारे मी सगळे मोदक तयार करून घेतलेले आहे.
हे आपले साच्याचे मोदक तर तयार झाले, पण खरं म्हणजे टेस्टी आपले हाताचे मोदक असतात, ते कसे तयार करतात ते मी तुम्हाला दाखवते. चला मग आपण रेडी करायला लागू. असं हे पीठ घ्यायचं, त्याचा गोळा तयार करून घ्यायचा असा बघा या आकाराचा असा पूर्ण करून घ्यायचा. त्याला लावायचं पीठ. मी तर लाटून करते बघा मोदक. असं ना याला जोडून घ्यायचं, नंतर हे घ्यायचं आणि याला असं जोडून घ्यायचं, म्हणजे आपल्या मोदकच्या कळ्या छान पडतात. बघा असं दाबून घ्यायचं, नंतर हे कडे जोडायची. बघा हा बघा मोदक तयार झालेला आहे. असेच आपण सगळे मोदक रेडी केले. हे उकडीचे मोदक बनवलेले आहे बघा, मी हे साच्याचेही बनवले आहे आणि हे हाताचेही बनवले आहे. काही लोकांना उकडीचे मोदक बनवणे म्हणजे खूप अवघड वाटतात, म्हणून मी तुमच्याकरता हे सोप्या प्रकारे साच्याने पण उकडीचे मोदक तयार होतात ते तयार करून दाखवले आहे. आणि हाताने पण आपण उकडीचे मोदक बनवतात, ते पण छान बनले आहेत. चला यांना वाफवून घेऊ. आपण आता या मोदकला वाफवून घेऊ पंधरा मिनटं. त्याच्याकरता मी पाणी घेतलं आहे आणि गॅसची फ्लेम फुल करायची, म्हणजे हाय ठेवायची. आणि जे चाळणमध्ये आपण मोदक वाफवणार आहे त्यांना असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपले मोदक चाळणला चिपकत नाही. तुम्ही कुठल्याही भांड्यात याला स्टीम करू शकतात. माझे मोदक जास्त आहे म्हणून मी याला चाळणमध्ये ठेवते. आता हे आपले मोदक आपण ठेवून घेणार आहे. दोन्ही पण मोदक सारखेच बनवले आहे, पण भरपूर लोकांना हाताचे मोदक जमत नाही म्हणून मी साच्याचे मोदक पण त्यांना बनवून दाखवले. आता यांना पंधरा मिनिट आपण वाफवून घेऊ. यांना झाकून ठेवू. मिनिटं झालेले आहे. आता आपण आपले मोदक बघू. वाव, मस्त ना, किती मस्त वाफवून गेले आहे ना. आता गॅस आपण बंद करू आणि यांना काढून घेऊ. वाव, नाईस. आपले मोदक मस्त झाले आहे वाफवून. आता आपण यांना ठेवून घेणार आहे. वाव, मस्त.
चला तर हे आपले उकडीचे मोदक रेडी झाले आहे. बघा, हे साच्याचे मोदक आहे आणि हे हाताने केलेले मोदक आहे. ज्यांना हाताने जमत नाही त्यांनी साच्यात बनवू शकतात, म्हणून मी दोन्ही प्रकारचे मोदक तुम्हाला दाखवले आज उकडीचे. जर का तुम्हाला हे मोदक आवडले असेल तर नक्की बनवून बघा आणि कसे झाले ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. त्या नवनवीन रेसिपी मी तुमच्याकरता घेऊन येणार आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.